1948चं साल होतं. अमेरिकेतल्या शिकागोतल्या एका घरासमोर एक मोठा बोर्ड लावलेला होता, 4 children for sale. आणि त्या बोर्डाखाली चार लहान मुलं पायऱ्यांवर बसलेली होती. त्यांच्या चेहऱ्यावर गोंधळ, थोडी भीती असं सगळंच होतं. पण त्यांना अजून समजलंच नव्हतं की आपल्यासोबत नेमकं काय घडतंय. आणि अशीच काहीशी अवस्था होती संपूर्ण शिकागोमध्ये, कारण अमेरिकेसारखा देश दिवाळखोरीला लागला होता आणि इतका की लोकांवर आपली पोटची मुलं विकण्याची पाळी आली होती. शिकागोमध्ये कारखाने बंद पडलेले, लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या आणि लोक रस्त्यावर आलेली. अशा वेळेला एक फोटो अमेरिकेच्या न्यूजपेपरमध्ये छापून आला आणि संपूर्ण देश हादरून गेला. या फोटोत चार लहान मुलं होती. त्यात वरती त्यांची प्रेग्नंट आई होती आणि त्यांच्या बाजूलाच ठेवलेला होता हा मोठा बोर्ड, 4 children for sale. पण ही मुलं खरंच विकली गेली का? शिवाय ही मुलं विकण्याची स्कीम नक्की का सुरू झाली आणि या फॅमिलीची गोष्ट नक्की काय आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. आता एका साध्या घरासमोरच्या ओसरीवर बसलेली या फोटोत असणारी ही चार मुलं नक्की कोण होती? तर वरच्या पायरीवर 6 वर्षांची लॅना, तिच्या शेजारी 5 वर्षांची रेयान, खालच्या पायरीवर 4 वर्षांचा मिल्टन, त्याच्या बाजूला 2 वर्षांची स्यू एलेन आणि वरती उभी होती त्यांची आई ल्युसिल चालिफॉक्स. यातच फोटोखाली लिहिलेलं होतं की रे चालिफॉक्स नावाचा बेरोजगार कोळसा ट्रक ड्रायव्हर आणि त्याची पत्नी ल्युसिल घरातून बेदखल होण्याच्या स्थितीत आहेत आणि त्यामुळे ते त्यांची 4 मुलं विकण्याचा निर्णय घेतात. हा फोटो पाहून लोकांच्या मनात प्रचंड सहानुभूती निर्माण झाली. अरे रे, किती गरीब असतील, त्या बाईला पर्यायच नसेल, हतबल आई असेल बिचारी, अशी चर्चा सगळीकडे सुरू होती. एक चित्र बघून लोकांच्या मनात त्या आईची एक प्रतिमा तयार झाली होती, मजबूर, बेबस, परिस्थितीने लाचार झालेली आई. पण या स्टोरीत खरा ट्विस्ट तर पुढे आला, जेव्हा फोटोमध्ये बसलेली ही लहान मुलं मोठी झाली आणि आपल्या आईबद्दल व्यक्त झाली. तर रेयान पुढे आयुष्यात रेयान मिल्स या नावाने ओळखली जाऊ लागते आणि ती सांगते एक धक्कादायक गोष्ट. 27 ऑगस्ट 1950ला तिच्या आठवणीप्रमाणे तिला आणि तिच्या भावाला मिल्टनला जॉन आणि रुथ झोएटमॅन नावाच्या दाम्पत्याकडे फक्त $2 विकण्यात आलं. फक्त $2. रॅन म्हणते की आईला बिंगो खेळायला पैसे हवे होते आणि ती ज्या माणसाला डेट करत होती त्याला मुलं नको होती, म्हणून आम्हाला विकले. एका क्षणात दारिद्र्याने मजबूर झालेल्या आईची प्रतिमा गळून पडते आणि समोर येते वेगळीच बाजू. स्वतःच्या सुखासाठी, स्वतःच्या मजेसाठी पोटच्या गोळ्यांना वस्तूसारखं विकणारी एक आई.
बरं, ज्या जोडप्याने रेयान आणि मिल्टनला विकत घेतलं त्यांनी फक्त मुलांना घर दिलं नाही, तर त्यांची नावही बदलली. रेयानचं नाव झालं बेवर्ली झोएटमॅन आणि मिल्टनचं केनेट डेव्हिड झोएटमॅन. आता बाहेरून पाहिलं तर दोन मुलांना नवीन घर, नवीन नाव, नवीन आयुष्य मिळालं असं वाटतं, पण त्या घराच्या आत काय चाललं होतं याची चाहूलही कोणाला नव्हती. आता रेयान सांगते की ते आम्हाला मोठ्या गोठ्यात साखळदंडाने बांधून ठेवायचे. लहान असतानाच शेतात काम करायला लावायचे, खूप मारायचे. प्रेम, काळजी, लाड हे शब्द आमच्या आयुष्यात नव्हतेच. मिल्टनला तर पहिल्याच दिवशी बांधून मारहाण करण्यात आली. त्याच्या नवीन वडिलांनी त्याला गुलाम म्हणून हाक मारायला सुरुवात केली. रेयानचं आयुष्यही काही कमी भयानक नव्हतं. ती लहान असतानाच तिला किडनॅप करण्यात आलं होतं. तिच्यावर रेपही झाला होता आणि ती प्रेग्नंट राहिली होती. तिला मिशिगनमधल्या सिंगल मदर्ससाठी असलेल्या एका हॉस्टेलमध्ये पाठवण्यात आलं. तिथे तिने एका मुलीला जन्म दिला, पण ती परत डोमेटेच्या त्या शेतावर आली तेव्हा तिच्या हातातलं बाळही तिच्याकडून काढून घेतलं आणि दत्तक देण्यात आलं. सगळ्याचा कंटाळा, वेदना आणि अपमान सोसून ती 17व्या वर्षी त्या घरातून कायमची निघून गेली. पुढे काही वर्षांनी ती 21 वर्षांची असताना तिला तिच्या जन्मदात्या आईला ल्युसिलला भेटण्याची संधी मिळाली. तेव्हा तिला वाटलेलं की आता तरी माझी आई मला मिठी मारेल, माफी मागेल. पण रेयान सांगते तसं काहीच झालं नाही. ल्युसिलने ना पश्चाताप दाखवला, ना माफी मागितली, ना अजून काही. जणू काही मुलांना विकणं ही तिच्यासाठी फार मोठी गोष्ट नव्हतीच. या गोष्टीत अजून एक पात्र आहे जे या फोटोमध्ये दिसतच नाही. फोटो काढला जात होता त्यावेळी ल्युसिल 5व्या बाळाला पोटात घेऊन उभी होती. या बाळाचं नंतर नाव ठेवलं गेलं डेव्हिड. 26 सप्टेंबर 1949 रोजी त्याचा जन्म झाला. त्याचं जन्म नाव होतं बेडफर्ड चार्लीफॉक्स. त्याला हॅरी आणि ल्युएला मॅकडॅनियल या जोडप्याने कायदेशीररित्या दत्तक घेतलं आणि त्याचं नाव बदलून झालं डेव्हिड मॅकडॅनियल. त्याचं नवं घर मात्र वेगळं होतं. कडक शिस्त, पण तरीही प्रेमळ माणसं. तो मोठा होत असताना कधी कधी सायकलवरून किंवा घोड्यावरून आपल्या भावंडांना भेटायला जायचा. तो त्यांच्या शेतावर पोहोचायचा आणि त्याला दिसायचं रेयान आणि मिल्टन यांना गोठ्यात साखळ्यांनी बांधलेलं आहे. तो त्यांना सोडून द्यायचा आणि कुणाच्या नजरेत येण्याआधी तिथून पळून जायचा. नंतर डेव्हिड सैन्यात गेला, व्हिएतनाम युद्धात लढला आणि वॉशिंग्टन राज्यात ट्रक ड्रायव्हर म्हणून स्थिर झाला. मोठेपणी त्यानेही आपल्या जन्मदात्या आईला भेटण्याचा निर्णय घेतला. तो समोर उभा राहिला तेव्हा ल्युसिल म्हणाली, तू अगदी तुझ्या वडिलांसारखा दिसतोस. एवढंच. तेव्हा सुद्धा माफी नाही, पश्चाताप नाही. डेव्हिड मात्र तिला थोडं वेगळ्या दृष्टीने पाहतो. तो काळ वेगळा होता, जगणं कठीण होतं, आपण कोण न्याय करायला, असं तो म्हणतो. त्याला वाटतं की कदाचित ल्युसिलला मुलं भुकेने मरू नयेत म्हणून तिने हा निर्णय घेतला असेल. पण मिल्टन मात्र ठामपणे म्हणतो, माझ्या जन्मदात्री आईने मला कधीच प्रेम केलं नाही, मला विकल्याबद्दल तिने माफी मागितली नाही, तिला माझी काळजीच नव्हती. आता काळ पुढे सरकतो. पाचही मुलं लाना, रेयान, मिल्टन, स्यू एलन आणि डेव्हिड सगळे वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या नावांनी, वेगवेगळ्या वेदनांसह जगत राहतात.
लॅनाबद्दल फारशी माहिती मिळत नाही, फक्त नंतर एवढंच समजतं की 1998 मध्ये कर्करोगाने तिचं निधन झालं. तिच्या दत्तक नोंदी आगीत जळाल्यामुळे तिच्या बालपणाबद्दलही काहीच कळत नाही. आता काही वर्षांनी सोशल मीडियाच्या काळात रेयान तिच्या मुलाच्या मदतीने आपल्या भावंडांचा शोध घ्यायला लागते आणि ही भावंड हळूहळू एकमेकांपर्यंत पोहोचायला लागतात. पण स्यू एलेन तेव्हा लिव्हरच्या गंभीर आजाराने ग्रस्त असते. मग एक दिवस रेयान तिच्या मुलासोबत तिच्या बहिणीला भेटायला जाते. दोघी पुन्हा एकदा समोरासमोर उभ्या राहतात. लहानपणची आठवण नसलेली पण रक्तानं जोडलेल्या दोन बहिणी. तिला पाहून स्यू एलन कागदावर लिहिते, मला माझी बहीण खूप आवडते, पण माझ्या जन्मदाते आईबद्दल तिला नरकात जळत राहावं लागेल. हा शब्द वाचताना सगळ्यांचा थरकाप उडतो. एक फोटो, एक board, 4 children for sale, एक चित्र. लोकांनी त्याला कधी कधी गरिबीची कहाणी मानलं, एका हतबल आईचा त्याग मानला, पण त्या बोर्ड मागे दडलेली खरी कथा खूप वेगळी होती. त्या बोर्डावर लावलेली किंमत फक्त 4 मुलांची नाही, तर त्यांच्या पूर्ण आयुष्याची किंमत होती. आजही तो फोटो पाहिला की अनेकांच्या मनात एकच प्रश्न येत असावा, परिस्थिती कितीही वाईट असली तरी आपण आपल्या मुलांना वस्तूसारखं विकू शकतो का? बहुतेक सगळ्यांचं उत्तर नाहीच असेल. पण ल्युसिल चालीफॉक्सच्या त्या एका शब्दाने, त्या एका निर्णयाने नाहीच हो मध्ये रूपांतर झालं आणि त्या 5 मुलांच्या आयुष्यावर त्याची सावली कायमची बसून राहिली, एवढं मात्र नक्की. या संपूर्ण स्टोरीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.